आज मी बनवली अगदी हॉटेलसारखी मस्त अशी मोकळी सुटसुटीत आणि झणझणीत अशी अंडा भुर्जी म्हणजेच अंड्याची चटणी. अंड्याची चटणी आपण सगळेच जण आवडीने खातो आणि संडेच्या दिवशी अंडा चटणी खायची मजाच वेगळी असते. तर आज मी मस्त अशी मोकळी सुटसुटीत अशी अंड्याची चटणी बनवलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला लगेचच बनवूया आपण छान अशी अंड्याची भुर्जी. तिकडे कढाईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण तेल तापलं की त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा कापायचा. आता अंड्याची चटणी म्हणलं की कांद्याचा वापर चांगला असतो. इकडे मी दोन तीन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. मी टमाटर अंड्याच्या चटणीमध्ये शक्यतो वापरत नाही, पण तुम्हाला जर टमाटर आवडत असेल अंड्याच्या चटणीमध्ये तर नक्की टाका बारीक चिरून. पण मी कधीच अंड्याच्या चटणीला टमाटर <laughs> वापरलेलं नाही आहे, त्यामुळं तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे टमाटरसुद्धा ॲड करू शकता. आता हे बारीक चिरलेला कांदा, तीन मोठे कांदे मी बारीक चिरून घेतलेत आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात बारीक कट करून. ह्या जास्त तिखटवाल्या मिरच्या नाही आहेत म्हणून जास्त कट केल्यात ह्या. आता हे सुद्धा तुम्ही आवडीनुसार करू मिरची टाकू शकता. आता जर मिरचीची नको असेल तर ह्या स्टेजवर तुम्ही लाल मसाला वगैरे टाकू शकता, जर तुम्हाला मिरचीची नको असेल तर. पण हिरव्या मिरचीची चटणी ना खूप छान आणि खमंग लागते आणि बनायला पण सुद्धा खूप सोपी आहे. तिकडे बघू शकता कांद्यासोबत मी हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत आणि कमी वाटल्या तर आपण ह्याच्यामध्ये ॲडसुद्धा करू शकतो, असंच परतता वेळेसच ॲड करू शकतो, नंतरून नाही टाकता येत. आता काय करायचं, आपण याच्यामध्ये एक दीड चमचा गरम मसाला टाकला आहे. त्यानंतर मी इथे टाकते अर्धा चमच्याच्या अंदाजाने हळद. हळद अंड्याच्या चटणीला शक्यतो कमीच टाकायची, कारण की मग अगदीच पिवळट पिवळट दिसन, त्यामुळे थोडंसं नॉर्मल हळद पाहिजे, इतकी पण कमी नाही आणि इतकी पण जास्त नाही. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं इकडेच ह्या स्टेजवर, ज्यावेळेस आपण कांदा टमाटर मिरची परतून घेतो त्याच वेळेस, जिकडे आपण हळद मीठ मसाला टाकतो ना त्याच वेळेस इथं मीठ ॲड करायचं. कारण इकडे मीठ टाकलं ना काय होतं, आता ह्या मिरच्या मी इथे ॲड केल्या थोडा, कारण की मला असं वाटतं थोड्याशा कमी तिखट आहेत आणि मी कमी टाकल्या होत्या म्हणून परत एकदा थोड्याशा टाकून घेतल्यात आणि मग ह्या पुन्हा एकदा परतून जातील तेलासोबत. अशा तुम्ही नंतरसुद्धा ॲड करू शकता. तर मीठ ह्या स्टेजवर टाकलं ना तर अंड्याला चारी बाजूनी कोटिंग भेटते मिठाची आणि चव मस्त लागते, म्हणजे असं कमी जास्त मीठ होत नाही. मग आता आपण काय करायचं, एक एक असे आपण जे अंडे घेतले आहेत ते एक एक असे हळू आणि हलक्या हाताने फोडून घ्यायचे. हे बघा आता मी सर्व फोडून घेते एक एक.
इकडे मी सहा सात अंडे आणलेले आहेत. तुम्ही अंड्याची क्वांटिटी आवडीनुसार करू शकता. इकडे बघू शकता मी सात सहा अंडे वापरलेले आहेत, म्हणजेच अर्धा डझन अंडे आहेत हे. आता हे सगळे मिक्स करून घ्यायचं आणि हाय फ्लेम ठेवायची, फक्त लक्ष ठेवायचं सतत ह्याला असं मिक्स करत राहायचं जोपर्यंत छान याचा असं घट्ट एक घोळ तयार होत नाही, म्हणजे घट्टपणा याच्यामध्ये तयार होत नाही तोपर्यंत ह्याला असं मिक्स करत राहायचं. ही इतकीच प्रोसेस आहे अंड्याच्या चटणीला, बाकी असं काही विशेष नाही याच्यामध्ये. फक्त याला मिक्स करता वेळेसच लक्ष ठेवायला लागतं आणि जसं जसं वेळ जातो तसं तसं ह्याच्यामधला घट्टपणा तयार होतो आणि अगदी घट्टपणा तयार झाला की मस्तपैकी याचे अंडे शिजून निघतात आणि शिजल्यामुळं मस्त असे गाठी तयार होतात, ज्याला आपण अंडा भुर्जी बोलतो. हे अंडे बॉईल करून सुद्धा अंडा भुर्जी तयार होते, पण ही मला खूप आवडते अशा पद्धतीची. तर इकडे बघू शकता एक पाच मिनटं मिक्स केल्याच्या नंतर ही अंडा भुर्जी आपली अशी तयार झालेली आहे आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि मिक्स न करता झाकण ठेवायचे, म्हणजे अजून थोडीशी स्टीम भेटेल आणि मस्त याला चव येईल. आता बघू शकता. आणि आता ज्यावेळेस आपण स्टीम देऊ ना थोडीशी, मग त्यानंतर परत एकदा मिक्स करून घ्यायचे. बघू शकता किती मस्त अशी मोकळी सुटसुटीत अशी ही आपली अंड्याची भुर्जी तयार झालेली आहे. अजिबात चिकट झालेली नाहीये, अगदी मोकळा सुटसुटीत प्रत्येक असा अंड्याचा भाग असा आता पूर्ण शिजून निघलेला आहे. आणि ही अशी मोकळी सुटसुटीत अंड्याची चटणी खूप भारी वाटते खाता वेळेस. हे बघा किती भारी वाटते, झणझणीत तिखट अशी ही अंड्याची चटणी बनवलेली आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवते आणि आता थंड करायची आपल्याला ही अंड्याची चटणी आणि दाखवते मी तुम्हाला. हे बघू शकता अगदी मोकळी सुटसुटीत ही अंड्याची चटणी, अंड्याची भुर्जी तयार झालेली आहे. अंडे शिजून सुद्धा तुम्ही अंडे शिजून घ्यायचे आणि किसायचे आणि कांदा टमाट्यामध्ये परतून घ्यायचं सेम प्रोसेसमध्ये, तशी सुद्धा अंड्याची चटणी खूप भारी लागते आणि ही तर सगळ्यांच्याच आवडीची आहे अशा पद्धतीने. तर बघू शकता किती सुंदर अशी ही अंड्याची चटणी तयार झाली आहे खाण्यासाठी, खमंग टेस्टी गरमागरम अशी अंडा भुर्जी. तर मी एका प्लेटमध्ये लगेचच गरमागरम सर्व करते. हे बघू शकता इतका छान रंग आलाय. आपण हळद जास्त वापरली नाही त्यामुळे बरोबर परफेक्ट असा हा हळदीचा रंग आलेला आहे. गरम मसाला, मीठ वगैरे आपण बरोबर स्टेजवर टाकले त्यामुळं मस्त परफेक्ट चव झालेली आहे याला. ह्याला तुम्ही गरम पावाबरोबर किंवा भाकरीसोबत, पोळीसोबत आणि डाळ भात वगैरे काय बनवले असेल त्यासोबत सुद्धा तुम्ही अंड्याची चटणी अशी बनवून खाऊ शकता. आणि पावासोबत तर खूपच भारी लागते हा. असं बाहेर गाडीवर सुद्धा अशी अंडा भुर्जी पाव भेटतो बघा, तर खूप मस्त वाटते खायला. तर नक्की ट्राय करा, ट्राय तर केलीच असेल पण नक्की ही अंड्याची चटणी अशी खात राहा, चांगली आपल्या शरीरासाठी.
ते बघू शकता मस्त झालेले आहे अंड्याची चटणी, झमझमीत चणचणीत आणि गरमागरम टेस्टी अशी ही अंडा भुर्जी बनवलेली आहे. तर आता मी करणार आहे भाकरी, कारण मला भाकरीसोबत खूप आवडते अंड्याची चटणी. तर चला तुम्ही पण या सगळे जेवायला आणि असेच व्हिडिओ बघत राहा आणि वर्षा किचन चॅनलला सबस्क्राईबर नक्की करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन छान छान अशा व्हिडिओ पहिले बघायला भेटतील. हे बघा, चला आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईबर करा. भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.